खूप खूप शुभेच्छा.
कावेरी जलिश्रं सन्निधं जलस्नानं समर्पयामि श्री भगवते साम्ब सदाशिवाय नमः.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मी आलो आहे अंबरनाथ येथील शिवमंदिरमध्ये आणि श आज मकर संक्रांती दिनानिमित्त स्वच्छ मंदिर मंदिर स्वच्छ अभियान आम्ही राबवत आहोत. आणि या ठिकाणी मंदिरामध्ये अंबरनाथ शिवमंदिर प्राचीन शिवमंदिर आहे.
मधुशुद्धिस्नानं पयः पृथिव्यां पयो गतेतु पयो दिव्यन्तरिक्षे पयो धामयसुतिः प्रतिदासन्तु मह्यं वा पयस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि श्री भगवते साम्ब सदाशिवाय नमः.
आज संक्रांतीनिमित्त ब खूप गर्दी आहे या ठिकाणी. हे लाईन लागलेली आहे. हे मंदिर आहे.
दधिस्नानं वायितावानसवैदातुजाया च पूर्वा पादो सर्वाभूतानि दिवानस्यामृतं दिवि दधिस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि श्री भगवते राम सदा शिवाय नमः.
आतमध्ये पूजा चालू आहे.
घृतस्नानं मारिवादु दुर्गा पादो देहावं महापदं विभुं जग्राम साधनां हरि घृतस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि श्री भगवते सदाशिवाय नमः. वधुस्नानं मामरूपाधारितायते मधुजलं प्रबिन्दवः मधुतमधुदयामधुदिव्यामधुर्वामनर्वनिर्मधुवादुसूर्यः माधुर्गादो भवन्तु नः. मधुस्नानं शुद्धोदकस्नानं शर्कराय स्नानं वाऊटवे सूरिराजवे पायजवे रसजवे घृतञ्जवे मधुजवे सतिजवे सभीतिजवे गिरिजवे विधिजवे जयद्रञ्जवार्विद्यञ्जवे यजेन कर्मन्दात्मा शर्कराय स्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि श्री भगवते राम सदा शिवाय नमः.
ही लाईन आहे, संपूर्ण लाईन अशी. आज मकर संक्रांती निमित्त आज शं भोलेनाथचं दर्शन घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ही सर्व दर्शनासाठी लाईन आहे. आतमध्ये मंदिरामध्ये फोटो आणि अलाव नाही आहे. समोर मग गार्डन आहे, छान असं गार्डन बनवलेलं आहे.
शुद्धोदकस्नानं देवेदानि विजन्ति विगातानि गङ्गाः एकागुं सहस्रयोजमेव धन्वानि तन्वति.
हे कोरीव काम बघू शकता मंदिरावरती.
तीर्थोदकस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि श्री भगवती राम सदा शिवाय नमः.
भाविक भक्त या ठिकाणी सकाळ सकाळ लाईन लावलेली आहे. आणि हा जो फर्स्ट पहिला मेन गेट,
वस्त्रं सर्वभूतादिके सौम्ये लोक मयो बलादिते तुभ्यां वाससी प्रतिगृह्यता। वस्त्रोस्त्रादि यत्कोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेय
आमची स्वच्छता अभियानची टीम या ठिकाणी स्वच्छता करण्यास सुरुवात केलेली आहे. मंदिराच्या बाजूलाच एक बावडी आहे आणि त्या बावडीमध्ये कासव, खूप कासव आहेत. ही बाजू मंदिराच्या बाजूची जागा. जय श्री गणेश. सर, कहाँ से शुरुआत किया है स्वच्छता अभियान का?
हाँ?
कहाँ से शुरुआत किया है अभियान का?
स्वच्छता अभियान का शुरुआत हुआ है अपना चौदह तारीख से श्री शनि मंदिर और उसके बाद कोलसावाड़ी से में जो प्रभु प्रभु रामनगर है वहाँ से स्वच्छता अभियान का शुरू हुआ है। श्री परमहंस आश्रम, महादेव मंदिर और महावीर भगवान का मंदिर है, वहाँ से स्वच्छता अभियान का शुरू हुआ है। तो आज दूसरा दिन है, तो हम लोग अंबरनाथ के प्राचीन शिव मंदिर में आए हैं यहाँ। तो अभी यहाँ पर बाजू में माता जी का भी मंदिर है, तो प्राचीन शिव मंदिर और माता मंदिर में जगन्नाथ नेरकर मामा, विपिन मिश्रा जी, नितिन जी और ललन कन्नौजिया जी, ऐसा सब लोग टीम के लोग आए हैं। तो अभी ये स्वच्छता अभियान हमारा शुरू हो चुका है। तो क्योंकि आज सोमवार है, मंदिर में गर्दी बहुत है, तो इसलिए हम लोग बाहर बाहर स्वच्छता अभियान कर रहे हैं। और आप लोगों से विनती करते हैं कि हमारे देश में भव्य प्रभु श्री राम का मंदिर बन रहा है, उसके उपलक्ष्य में देश के प्रधानमंत्री जी ने सभी से निवेदन किया है कि मंदिर मंदिर स्वच्छता अभियान होना चाहिए। तो आज सभी से वही गुजारिश है कि सब लोग, आप लोग भी मंदिर मंदिर स्वच्छता अभियान में सहयोग कीजिए, जिससे कि हमारा महाराष्ट्र, हमारा अंबरनाथ, हमारा कल्याण स्वच्छ सुंदर हो। महाराष्ट्र के
मना किया था ना,
अभी बिना
वहाँ इधर नहीं,
वीडियो अंदर नहीं, उन लोग फोटो वीडियो सब लोग ले रहे हैं, खाली फोटो ले रहे हैं, वीडियो नहीं ले रहे हैं, सब लोग ले रहे हैं, फोटो वीडियो सब ले रहे हैं।
चलेगा, नो प्रॉब्लम.
आप लोगों का ग्रुप है क्या? हाँ हाँ, ये नहीं, देखिए ये प्राचीन शिव मंदिर है, यहाँ के कुछ नियम कायदे जो है ये महानगर पालिका में नहीं आता, सब में आता है।
हाँ हाँ, ग्रुप है हम लोग का, हम लोग सेवा कर रहे हैं.
हमको जानकारी नहीं था तो हम नहीं तो हम लोग भी यहाँ से परमिशन लिए होते, लेकिन कोई बात नहीं, इसके लिए हम बाहर बाहर कर रहे हैं.
हाँ हाँ.
तो आज स्वच्छता अभियान का काम कर रहे हैं, ये कौन सा, इसके लिए परमिशन की कोई जरूरत है क्या? गंदगी है वहाँ साफ करने आए हैं लोग, पैसा देकर आदमी देखिए.
हे साईडने मंदिराच्या बाजूने गार्डन बनवलेलं आहे आणि ही एक नदी होती, आता नदीचं नाल्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. थोडं थोडं मी मंदिरात पण जातो, तुम्हाला मंदिराचं दर्शन दाखव करतो. मंदिराच्या बाजूला हे खूप छान असं या ठिकाणी शिवलिंग एक आहे इथे बाजूला. इथे सुद्धा दर्शनाला लोक येतात. हनुमानजी आहेत. जय हनुमान, जय बजरंग बली की जय. बजरंग बलीचं दर्शन घ्या. त्यानंतर इथे हनुमान ज्ञानगुण सागर.
हाँ
काही होऊ दे मित्रांनो, आम्ही स्वच्छता करणार म्हणजे करणार. आता काही तिथे सेक्युरिटी गार्ड्स आहेत, ते आम्हाला स्वच्छता करण्यापासून म्हणजे अडवत होते की तुम्ही इथे स्वच्छता करू नका. पण आम्ही मंदिराच्या बा इथे एक मंदिर आहे, ह्या मंदिरामध्ये स्वच्छता करत आहोत. आमची एकच भक्ती, एकच शक्ती, आम्ही इच्छा शक्ती आमच्या आम्ही.
ये मंदिर में
हे बघा, मंदिर असून या ठिकाणी एवढी कचरा होता या ठिकाणी, तो आम्ही सर्व कचरा साफ करणार आहोत. हे मंदिर एक जुनं मंदिर आहे. दर्शन करा सकाळ सकाळ मकर संक्रांतीच्या निमित्त मित्रांनो, दर्शन घेऊ घ्या तुम्ही देवी मातेचं. होम हवन झालेलं आहे. दर्शन घेतलेलं आहे आपण, फोटो काढायचं नाही बोलतात. खूप असे कचरा होता या ठिकाणी. शनी मंदिर आहे, शनिदेव आहे.
नहीं नहीं, पहले इधर इकट्ठा है, इतना इकट्ठा तो होना चाहिए।
मंदिर मंदिर स्वच्छता अभियान. प्रत्येकाने मंदिरांमध्ये आपापल्या मंदिरांमध्ये स्वच्छता केली पाहिजे. तशी आम्ही सुरुवात केलेली आहे. काल जवळपास दोन ते तीन मंदिरांमध्ये स्वच्छता केली. त्यानंतर आज शिवमंदिर, प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ या ठिकाणी आम्ही स्वच्छता करत आहोत. एक नमो नमः श्री गणपती बाप्पा मोरया. हे बघा मित्रांनो, किती स्वच्छ झाला आहे हा परिसर. ललनजी, ललनजी, बहुत अच्छा, एक नंबर, बहुत अच्छा साफ हुआ. सच में बहुत अच्छा कार्य है.
पहले फूल आने तो फिर पानी मार देना, पहले पानी से धुलाई भी करेंगे.
हाँ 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 पानी से भी धुलाई करेंगे, वो स्वच्छ और स्वच्छ करेंगे. स्वच्छता अभियान बघा.
ये मामा अच्छे से पूजा कर लो, मैं पानी फूल लाने पड़ेगा.
नको बाळा,
नाही पैसे नका देते.
नको नको.
ही नदी होती, आता याचा नाल्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. इथे पावसाळ्यात फुल भरून चाललेलं असतं. तुम्हाला एक स्थळ दाखवतो या ठिकाणी. खडकामध्ये शिवशंकर भोलेनाथांची एक पिंड आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि इथे ही मूर्ती ठेवलेली आहे. आणि आमची स्वच्छता अभियान टीम, पूर्ण हे मंदिर. हरे हरे. माझ्या यूट्यूब फ्रेंड्सना, माझ्या सर्व मित्रांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. मित्रांनो, आम्ही आहोत प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ या ठिकाणी आणि इकडनं अंबरनाथवरनं मी लाईव्ह आलो आहे. तुम्हाला आज ह्या मकर संक्रांती दिनानिमित्त आम्हाला शिवशंकर भगवान शंकराचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही इथे एक समाजसेवा करतोय, स्वच्छता अभियान राबवत आहे. नरेंद्र मोदींनी सांगितल्याप्रमाणे बावीस तारखेपर्यंत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना आहे राम मंदिराची, भगवान रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्या झाल्यापर्यंत सर्व आपल्या आजूबाजूच्या प्रभागातील मंदिरं आहे ती स्वच्छ करायची आहेत आणि ते स्वच्छता अभियानासाठी आम्ही आलो मंदिरामध्ये. आमची टीम आहे, संपूर्ण टीम स्वच्छता करत आहे त्या ठिकाणी. झाडू मारल्यानंतर गगनजी
नमस्ते,
नमस्ते, जय श्रीराम.
जय श्री राम. स्वच्छता चल रही है आज भी मामा किया है.
डंबोली से गगन शिंदे जी आ गए, धन्यवाद गगन जी.
मेरे साथ अभिषेक आया है.
हाय अभिषेक, अभिषेक जय श्री राम, कैसे हो भाई?
आओ आओ जरा साथ, आओ जरा साथ गाना जो हम लोग ने बनाया है स्वच्छता का, वो इन्होंने लिखा है.
बढ़िया बढ़िया. अरे वाह, सही, बहुत अच्छे. हमें आप आज हम लोग ने यहाँ पे स्वच्छता अभियान साफसफाई किया है.
चलो थोड़ा आज कमी लोक आहेत काय?
हा आज कमी आहे, लांब असल्यामुळे आम्ही मृत्युंजय शुक्ला सर पाणी घेऊन येत आहेत.
हा.
मामा पाउडर है क्या? हाँ.
नका.
हाँ हाँ
क्यूस्तो hi friend. Cleaning cleaning is very important and cleanliness is our aim, and our team is working so hard and is regularly working social work. This is my friend Lallan Kanojia, Lallan Kanojia, and my team uh, Nerkar Mama, he is also cleaning the तेलाचे डाग होते तिथे साबण पावडर टाकून स्वच्छता केलेली आहे.